एक मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रपुरुष संयुक्त जयंती सोहळा कार्यक्रमाचे आयोजन कळंबोली येथे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने माजी नगरसेवक गोपाळ शेठ भगत, माजी नगरसेवक रवींद्र भगत, माजी नगरसेविका प्रज्योती म्हात्रे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. यावेळी महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर व चला खेळ रंगला पैठणीचा अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच माजी आमदार बाळाराम पाटील, कळंबोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कातेसाहेब, पनवेल विधानसभा शेतकरी कामगार पक्ष क्षेत्र अध्यक्ष काशीनाथ पाटील यांच्या हस्ते कळंबोलीतील नामवंतांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी चला जिंकूया पैठणीचा या कार्यक्रमाचे सहभाग घेतला होता. तसेच या कार्यक्रमात संदर्भात माहिती आमदार बाळाराम पाटील यांनी कामगार दिनाच्या व महाराष्ट्र दिनाच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
शेतकरी कामगार पक्ष कळंबोलीच्या वतीनं आज या ठिकाणी महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाचा सोहळा साजरा करण्यात येतोय. महापुरुषांचा संयुक्त जयंती सोहळा साजरा करण्यात येतोय आणि या सोहळ्यामध्ये कळंबोलीतील जे विविध क्षेत्रातील गुणवंत मान आहेत, मान्यवर आहेत, त्यांना सन्मानित केलं जातंय. सुरुवातीला या ठिकाणी आपल्या माध्यमातून साऱ्यांना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. माझे सहकारी कळंबोली शहर शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष गोपाळ भगत, रवी भगत, एम आर कदम, सरस्वती काथारा, कमल कदम आणि साऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की एक अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर मराठी भाषेला जागतिक अभिमा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा हा पहिलाच महाराष्ट्र दिन आणि या महाराष्ट्र दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. समस्त महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला महाराष्ट्र दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. एक चांगला सोहळा या ठिकाणी साकार केल्याबद्दल माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
ओके.
सर्वप्रथम कळंबोलीतील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार मनापासून शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष कळंबोली शहर आणि बालुशेठ पाटील सोशल वेलफेअर संस्था या यांच्या वतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर का या कार्यक्रमामध्ये आज सकाळी राष्ट्रपुरुषांचे जे स्मरण म्हणून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर महिलांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केलं होता. त्यानंतर पैठणीचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर कळंबोलीत राहून पण कळंबोलीचं नाव उज्ज्वल करणाऱ्या अशा नामवंताचा सत्कार ते विविध क्षेत्रात असलेल्या क्रीडा क्षेत्रात कुस्ती, मेडिकल म्हणजे आणि सर्व क्षेत्रातील वारकरी क्षेत्रातील अशा सर्व नामवंत जे कलंबोलीत राहून कलंबोलीचं नाव पुढे नेतात अशा लोकांचा आज आम्ही या ठिकाणी सत्कार केला. आणि या सर्व कार्यक्रमाचे श्रेय मी माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांना देतो, कारण त्यांच्याच पुढाकाराने हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.